नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, CP मुंबईची लेखी परीक्षेची तारीख जवळपास निश्चित झालेली आहे. दिनांक 14 किंवा 15 किंवा पुढचे जे शनिवार रविवार आहेत त्या पुढील अशा ज्या तारखा तुम्ही सध्या पाहत आहात सोशल मीडियावरती, त्यानुसार आता तुमची परीक्षा होणार आहे. तर खूप सारा विद्यार्थ्यांचा गोंधळ निर्माण झाला आहे की नेमका अभ्यास कसा करायचा. तर याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. याबाबत तुम्हाला मी सांगणार आहे की शेवटच्या एक 15 दिवसामध्ये पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेचा अभ्यास नेमका कसा करायचा याबाबत मी तुम्हाला आज मार्गदर्शन करणार आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं सध्या प्रॉब्लेम हा होत आहे की नेमकं काय वाचावं, कसं वाचावं आणि आता शेवटच्या दिवसात नेमकी कुठल्या विषयांवरती जास्त भर द्यायचा. तर मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने व्यवस्थित सर्व सांगतो. व्हिडिओ थोडासा लांब होईल पण तुमच्या फायद्याचा राहील आणि जे विद्यार्थी येणाऱ्या पोलीस भरतीला परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या आता तुम्ही जे काही अभ्यास करत आहात त्यामध्ये नवीन काही वाचण्याचं तुम्ही टाळा, कारण आता जर नवीन वाचाल तर अजून तुमचं कन्फ्युजन होईल. त्यामुळे जे काही आता वाचाल ते जुनं तुम्ही वाचलेलं आहे त्याचीच वारंवार तुम्ही रिव्हिजन करा. त्यामध्ये नेमकं महत्त्वाचं नेमकं कुठले विषय तुम्हाला आता हाताळायचे आहेत, तर मराठीबद्दल बोलू. मराठी विषयामध्ये लिंग, वचन, त्यानंतर वर्णमाला, विभक्ती, समास, प्रयोग आणि अलंकार यासारखे जे टॉपिक आहेत, त्याच्यानंतर शब्दसिद्धी हा एक टॉपिक. हे जे टॉपिक आहेत हे रीडिंग टॉपिक आहेत, हे तुम्हाला वाचावेच लागतील तर तुम्हाला ते लक्षात राहतील, कारण इतर जे टॉपिक आहेत ते कॉन्सेप्च्युअल आहेत, प्रयोग सोडला तर. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरती खूप सारे प्रश्न विचारले जातात आणि तुमचे मार्क हे हातचे मार्क हे इथूनच जात असतात. त्यामुळे लिंग, वचन, वर्णमाला, त्यानंतर विभक्ती, समास आणि अलंकार हे टॉपिक व्यवस्थितरित्या करा, हातातले मार्क आहेत तुमच्या. हा झाला मराठीचा भाग. मराठीमध्ये तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर किमान 25 पैकी 23 तरी मार्क कमीत कमी आणि जास्तीत जास्त 25 पैकी 25 घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला चांगला स्कोर येऊ शकतो. कारण मराठीचे जे मार्क आहेत ते आपल्या हातातले मार्क असतात. त्याच्यानंतर दुसरा जो विषय आहे तो आहे गणिताचा. गणितामध्ये आता तुम्ही प्रॅक्टिसवरती जास्त भर द्या, कारण शेवटचे 10 दिवस आहेत, जास्तीत जास्त गणितं तुमच्या हाताखालून जाऊ द्या. तुम्हाला गणित येणं गरजेचं नाहीये, तर तुम्हाला त्यामध्ये लवकरात लवकर गणित कसं येईल याकडे लक्ष द्यायचं आहे. कारण एका गणितात जर तुम्हाला 3 ते 4 मिनिटं लागत असतील तर ते गणित येऊन सुद्धा फायदा नाही. त्यामुळे जेवढं फास्ट गणित करता येईल तेवढं त्यावरती फोकस करा. त्याच्यानंतर बुद्धिमत्तेचे अंकमालिका, अक्षरमालिका, यासारखे जे टॉपिक आहेत त्यावरती जास्तीत जास्त भर द्या, कारण तिथे प्रॅक्टिस असेल तरच तुम्हाला ते सोडवता येतील. आणि याआधी तुम्ही बुद्धिमत्तेचा अभ्यास केला असेलच, त्यामुळे आता जास्त वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. हे झालं तुमचं गणित आणि बुद्धिमत्तेसाठी. त्यानंतर आहे GK. आता GK खूप वास्ट आहे, तुम्ही जेवढं वाचाल तेवढं कमी आहे. त्यामुळे आत्तापर्यंत जेवढं GK वाचलं आहे तेवढं त्याची रिव्हिजन करा. आणि माझं एक म्हणणं आहे, आता एक 15 दिवस उरलेले आहेत, तर एकनाथ पाटील सरांचा जो ठोका आहे, त्यांचा जो ठोका आहे तो तुम्ही एकदा रिव्हिजन करा व्यवस्थितरित्या. त्यामध्ये जे 36 जिल्हे दिलेले आहेत ते 36 जिल्हे, त्यानंतर इतिहास, भूगोल जो काही भाग आहे आणि राज्यघटना हे आणि विज्ञान सर्वच तुम्हाला एका रिव्हिजनमध्ये कंप्लीट करायचं आहे. व्यवस्थितरित्या रिव्हिजन करा. 15 दिवसात तुमचा एकनाथ पाटील ठोक्याची रिव्हिजन नक्की होईल, कारण तुम्ही याआधी 2 ते 3 वेळा जर वाचला असेल तर तुम्हाला एक 10 दिवस इनफ झाले एकनाथ पाटील सरांच्या ठोक्याची रिव्हिजन करण्यासाठी. GKसाठी सर्वात बेस्ट असं हे पुस्तक. त्यानंतर मराठीमध्ये अजून तुम्हाला थोडं सांगायचं राहिलं, मराठीमध्ये शब्दसंग्रह हा जो टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तिथे मार्क मुलांचे जातात, कारण समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार यासारखे जे टॉपिक आहेत यावरती कुठलाही प्रश्न विचारला जातो. बाळासाहेब शिंदे सरांचं जे पुस्तक आहे त्याच्या मागे जे सगळी व्होकॅबलरी दिलेली आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या करा आणि वारंवार रोज त्याचं वाचन करा, तर तुमच्या ते लक्षात राहील. एकदा वाचून किंवा पाठ करून ते तुमच्या लक्षात राहणार नाही, त्यामुळे त्याची रिव्हिजन वारंवार करत राहा हे 10 ते 15 दिवसामध्ये. त्यानंतर GKमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वात महत्त्वाचा जो की पॉईंट आहे आणि जिथे तुमचं मेरिट फिरणार आहे तो टॉपिक आहे तुमचा चालू घडामोडी, जो GKमध्ये येतो. तर चालू घडामोडीवरती विद्यार्थ्यांचं फोकस नसतं. परीक्षेच्या आधी 10-12 दिवस वाचण्याचा प्रयत्न करतात, पण त्यामध्ये मग जास्त काही यश मिळत नाही. तर तुम्ही जर आधीपासून चालू घडामोडी वाचला असेल तर परीक्षेच्या दिवसाच्या आदल्या दिवसापर्यंतचं चालू घडामोडी तुम्हाला वाचणं गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत असा अनुभव आहे की आदल्या दिवसाचं सुद्धा चालू घडामोडीचे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. त्यामुळे आता नवी मुंबईच्या पेपरला सुद्धा 2 दिवसापूर्वीची न्यूज होती, त्यावरती प्रश्न विचारला होता, त्यामुळे तुम्हाला ते देखील करणं गरजेचं आहे. पूर्ण 2000 जे 24चं वार्षिकी आता उपलब्ध आहे ती वार्षिकी जरी तुम्ही एकदा हाताखालून घातली आणि एक तुम्ही चांगली रिडिंग केली तरी ते त्यासाठी इनफ आहे. आणि सध्याचं न्यूजपेपर कंटिन्यू वाचा, कारण आदल्या दिवशीचा जर तुम्हाला प्रश्न विचारू शकतात तर तुम्हाला आत्ताचं करंट वाचणंसुद्धा गरजेचं आहे. करंट अफेअरवरती पुरस्कार, क्रीडा घडामोडी, महत्त्वाचे व्यक्ती, महत्त्वाचे व्यक्तींचे निधन, त्याच्यानंतर नियुक्त्या, त्याच्यानंतर जे काही संस्था आहेत त्यांचे मुख्यालय आणि इकॉनॉमिक्सवरती काही महत्त्वाचे प्रश्न करंट अफेअरमध्ये विचारू शकतात, त्यामुळे ते देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे.
आणि शेवटचं सांगेल, आता काही विद्यार्थी हे प्रश्नपत्रिका अजूनही सोडवत आहेत, तर त्या प्रश्नपत्रिका सोडवायचं बंद करा. कारण एखादा जर पेपर तुम्हाला त्यामध्ये कठीण आला आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये मार्क 60, 65, 70च्या आसपास पडले तर तुम्ही डिमॉरलाइज होणार, तुम्हाला तुमचं मनाचं खच्चीकरण होईल आणि मग त्याचा परिणाम तुमच्या अभ्यासावर होईल. त्यामुळे आता प्रश्नपत्रिका शेवटचे 10 ते 15 दिवस सोडवणं बंद करा. जास्तीत जास्त तुमचा फोकस हा रिव्हिजनवरती राहील आणि असं केलं तरच तुम्हाला परीक्षेत चांगले गुण मिळतील, जर तुम्ही मागील 1 ते 2 वर्षापासून अभ्यास केला असेल तर. नवीन नवीन विद्यार्थ्यांना हा पहिला पेपर जर असेल तर त्यांनी अजिबात घाबरायचं नाही. निसंकोचपणे आणि व्यवस्थितरित्या पूर्ण हिमतीने तुम्हाला हा पेपर द्यायचा आहे. जे काही रिझल्ट येईल तो येईल, पण आपली मेहनत आणि आपण जे काही अभ्यास केला आहे त्यावरती विश्वास ठेवून हा पेपर द्यायचा आहे. कारण CP मुंबईच्या मुलांना खूप प्रमाणात वेळ भेटलेला आहे अभ्यास करायचा. यामध्ये जे विद्यार्थी तयार झालेले नव्हते ते सुद्धा आता बऱ्यापैकी अभ्यासामध्ये तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर भूमिती हा टॉपिक मुंबईला जास्तीत जास्त विचारला जातो, तर भूमितीचे सर्व टॉपिक व्यवस्थितरित्या करून घ्या. क्षेत्रफळ झालं, त्याच्यानंतर सर्व भूमितीचे महत्त्वाचे टॉपिक ते सर्व व्यवस्थित एकदा करून घ्या. मागील वर्षीचा पेपर बघा आणि शालेय पुस्तकातील जे भूमितीचे टॉपिक आहेत ते व्यवस्थित करून घ्या. तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. या वर्षीचा पेपर नेमका कोणत्या टॉपिकवर जास्त भर असणार आहे हे आपण आत्ताच प्रेडिक्ट करू शकत नाही, तरी पण आपल्याला सर्व विषयांना झुकतं माप द्यायचं आहे. सगळ्या विषयांना आपल्याला सारखा वेळ द्यायचा आहे आणि त्यानुसारच आपण तयारी करायची आहे. तुम्हाला जर काही CP मुंबईच्या पेपरबद्दल जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट करून मला नक्की प्रश्न विचारा. मी तुमच्या प्रश्नांचं नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. काही डाऊट असतील ते सुद्धा विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या काही समस्या असतील किंवा मी कोणत्या टॉपिकवर अजून व्हिडिओ बनवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी त्याचा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आपला जो नेक्स्ट व्हिडिओ असेल तो RPF sub inspector आणि RPF कॉन्स्टेबलचा जो पेपर पॅटर्न आहे त्यावरती व्हिडिओ मी बनवणार आहे. तर त्याचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होईल. नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात किंवा कॉन्स्टेबलला कसे जातील RPFच्या, यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. त्याचा देखील तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. धन्यवाद.